हं.
पांडुरंग धोंडू पाटील, माचाळ.
जरा तुमच्या गावाची पूर्वीची परिस्थिती काय होती त्याची माहिती द्या ना.
आता पूर्वीची प परिस्थिती आता काय आम्ही सांगायला गेलो तर ते आता काय करायचं राव. म्हणजे पूर्वी आम्ही साखरप्याला इथं चालत जाय, तीस ते पस्तीस किलो धान्य डोक्यावर घेऊन संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही घरात येई.
बरं, कोण आजारी पडलं तर काय परिस्थिती होती काय?
आता आजारी पडलं तर आम्ही एक दहा पंधरा लोक जमायचं, त्याला डोली डोली एक हा पालना.
हं.
आता पूर्वी आमची पालनीच होती, म्हणजे बिलशाची, त्याच्यात भरायचं ना घेऊन जायचं.
मग शाळेचं वगैरे काय परिस्थिती होती?
सारची इथं परिस्थिती चौथीपर्यंतच होती, आता सातवी झाली. म्हणजे आम्ही आम्हाला समजू लागल्यापासून ती एक आम्ही बाबा म्हटलेलं आता लहान मुलं आम्ही कुठं टाकणार, तेव्हा मग सातवीचा वर्ग टाकला आम्ही.
हं. बरं.
मुलींना पुढचं शिक्षणच नव्हतं, चौथीपर्यंतच शिकायच्या.
बरं.
त्याच्यानंतर सातवी मग आम्ही हळूहळू तो विचार केला ग्रामस्थांनी की निदान सातवीपर्यंत तरी शिकतील, या दृष्टिकोनातून आता सातवी आहे.
हं. पण तुम्ही गावात बस वगैरे अजूनही कुठली येत नाही, त्याच्या संदर्भात काय प्रयत्न?
बसची व्यवस्थाच नाही, कारण आम्ही दोन वेळा गेलो जिल्हा आपले हे राजन साळवी साहेब असता आमदार असताना त्यांच्याकडे मागणी केली, आजपर्यंत काही पाठपुरावा झालाच नाही.
हं. मग अजूनपर्यंत बसची काय व्यवस्था करायची त्यांच्याकडे आश्वासन आलेलंच नाही.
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 आता हायस्कूलला वगैरे जर मुलांना जायचं असेल तर मग काय व्यवस्था?
आता हायस्कूलला आमची मुलं आहेत, मुली आहेत, दहा मुलं खाली आहेत आज
हां.
कोचरी कोचरीला.
हायस्कूलला मुली आहेत, तर त्यांना आम्ही राहायची व्यवस्था तिथेच केली बेंद्र्यांच्या घरी, त्याला पर्यायच नाही.
बरं, म्हणजे
कारण आता जर खाली जायचं म्हटलं तर जाण्यासाठी पाचशे रुपये मोजावे लागतात आणि येण्यासाठी पाचशे रुपये मोजावे लागतात.
हां. बरं.
ते हजार रुपये आम्हाला पालकांना परवडत नाहीत.
तुम्हाला तुम्ही जेव्हा कलेक्टरना किंवा असं कोणाला भेटलात काय, सी ओना वगैरे, राजकीय नेत्यांना कोणाला भेटलात का?
राजकीय नेत्यांना म्हणजे आमदार साहेब होते किंवा आपले खासदार साहेब इथे यायचे, त्यांच्याकडे पण हा विषय आम्ही मांडलेला होता.
त्यांनी काय सांगितलं?
आज नाही उद्या करू आपण व्यवस्था.
ओके. रस्त्याची व्यवस्था कशी होती पूर्वी आणि आत्ता?
पूर्वी म्हणजे कसं पायवाटच होती, पायवाट जरी अशी एवढी छोटीशी होती, इकडे पडलात की खिण घरीच जायचा माणूस, आणि त्या परिस्थितीत आम्ही हे दिवस काढलेले आहेत.
हं. जवळची बाजारपेठ कुठली होती?
साखरपा.
साखरपा. गावामध्ये गवारेडा किंवा बिबट्याचा काय त्रास वगैरे?
गवारेडे बिबट्या वगैरे आहेत, पण काही त्रास तितकासा त्रास नाही आम्हाला.
तसं काय आहे.
बरं. आणि गावामध्ये आता पर्यटक येतात काय बऱ्यापैकी?
हो, बऱ्यापैकी येतात.
अ, पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात वातावरण कसं असतं?
पावसाळ्यात धुकं असतं, उन्हाळ्यात काही धुकं आपल्याकडे नसतं.
गारवा असतो.
खूप गारवा खूप असतो.
अ, पर्यटकांचा काय त्रास होतो तुम्हाला इथे?
पर्यटकांचा त्रास म्हणजे तितकासा काही आम्हाला त्रास नाही, पण काही लोक कसे ग्रुपने, मोठ्या ग्रुपने येतात, चाळीस पन्नास लोक येतात, ते दारू वगैरे पितात, बाटल्या फोडून टाकतात.
हं.
तसं शेवटी निसर्ग आहे तो, निसर्ग एकदा खराब झाला तर दुसरी दुसरे पर्यटक येणार नाही तिथे.
हं. बरोबर आहे.
त्याच्यासाठी स्वच्छतेसाठी काहीतरी उपाय इथे केला पाहिजे.
मग तुमची ग्रामपंचायत वगैरे काय असे उपाय करते?
ग्रामपंचायत चालू आहे,
ते काय उपाय वगैरे करते असे किंवा काय?
अजूनपर्यंत तरी काय केलेलेच नाही.
नाही.
मग ते जे ग्रामपंचायतीमध्ये येताना कर घेतात, दहा दहा रुपये घेतात ना?
आता कर बसवला आहे, अजून काय आठ दिवस झाले
तर काल परवा बसवलं. हम्म.
म्हणजे आत्ताच हे केलेलं.
आत्ताच
आता केलं मग.
साधारणतः वर्षाला किती लोक येत असतील माचाळला? सगळे मिळून?
तो काय आपण अंदाज असा करू शकत नाही, कारण
एक पाच हजार, दहा हजार की जास्त?
नाही नाही, एवढी नाही, कमी.
नाही,
हं. तर तुम्हाला काय वाटतं?
तरी पाच एक हजाराचा अंदाज पकडा.
गावचा विकास होण्यासाठी पर्यटन वाढणं गरजेचं आहे.
हो.
तुम्हाला काय वाटतं की कशा पद्धतीनं पर्यटन वाढू शकतं इथे?
पर्यटन वाढण्यासाठी साहेब कसं आता सोयी पाहिजे तिथे. आत्ताच रस्ता आलेला आहे, त्याच्यामुळे तितक्याशा सोयी आपल्याकडे उपलब्ध नाही
रस्त्यासाठी कोणी प्रयत्न केले?
खासदारांनी, विनायक राऊत साहेब.
तुम्ही तुम्ही सगळे गेला होता त्यांच्याकडे की?
हो, आम्ही गेलो होतो मुंबई मंडळ पूर्ण त्यांच्या पाठीशी होतो.
बरं. म्हणजे विनायक राऊतांनी रस्ता केला.
हो.
हम्म.
आता आत्ताचे सध्याचे खासदार आहेत ते येऊन गेले का कधी?
नाही.
नाही.
त्यांना कधी तुम्ही बोलवलं वगैरे नाही तसं?
नाही बोलवलेले पण नाही आणि आलेले पण नाही. राऊत साहेब स्वतः अगदी पायवाट होती तेव्हापासून चालत आता जवळ सात आठ वेळा तरी माचाळमध्ये आले.
हं. बरं. मग सध्याच्या खासदारांना आणि आमदारांना वगैरे तुम्ही काय पत्र दिलेत काय एस टी संदर्भात किंवा बाकीच्या समस्या संदर्भात?
नाही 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 दिलेली.
नाही.
लाईटची व्यवस्था काय किंवा कसं काय?
लाईटची व्यवस्था म्हणजे जवळजवळ चाळीस ते पंच बेचाळीस वर्ष झाली.
हं.
ज्यावेळेला हातमकर साहेब होते आमदार,
हातान कसं आहे?
हं.
त्यांनी त्यावेळेला लाईटची व्यवस्था केली. ते सुद्धा आमच्या लोकांनी खाली कोचरीतून गुरववाडीतून हे पोल सगळे तीन महिने काम केलं.
कुचरीत सगळं. हम्म.
बरं.
तीन महिन्यानंतर इथे पोल पोचवले आणि त्या लोकांनी लाईट जोडली नंतर.
हम्म.
मग तर तुम्हाला साखरपा किंवा लांजाला वगैरे जायचं झालं तर मग तुम्ही कसं काय करता?
आत्ता तर गाडी आहे, आता जर जायला झालं तर आम्ही ग्रुपनेच जातो, सात आठ जण असे मिळूनच जातो, की जेणेकरून आम्हाला गाडी भाडं परवडेल.
म्हणजे ते म्हणजे शासनाकडून काही हे नाही तुम्हाला, म्हणजे गाडी कुठलीच सोय नाही.
नाही नाही.
नाही.
खाजगी लोकांना पैसा घालूनच तुम्हाला जायला पाहिजे.
जाय.
तर तुम्ही आजारी वगैरे पडलात तर मग गाडी तुम्हाला हीच
हो,
होय.
ॲम्ब्युलन्स वगैरे येते का गावामध्ये?
येते येते म्हणजे बोलवले तर येते.
बरं, म्हणजे फ्रीवाली ॲम्ब्युलन्स येते?
हो येते.
तुम्हाला ते माहीत आहे ना, एकशे आठला कॉल केला की ते ॲम्ब्युलन्स तुम्हाला येऊन घेऊन जाते.
हो हो.
तर काय गावाचा विकास होण्यासाठी काय केलं पाहिजे गावकर, तुम्हाला काय वाटतं?
बोला आता.
गावचा विकास होण्यासाठी सर पर्यटनच वाढलं पाहिजे. पर्यटन जर वाढलं तर लोकांना रोजगार होईल.
पर्यटनासंदर्भात काय सुविधा होणं गरजेचे वाटतं?
सुविधा म्हणजे आता कसं राहण्यासाठी लोकांना रूम पाहिजे किंवा काय पाहिजे, हॉटेल व्हायला पाहिजे, लोकांना जेवण मिळालं पाहिजे वेळेवरती.
बरं, आता अडचणी काय येतात?
अडचणी म्हणजे आता कसं लोक अजून काही तयार नाही झाली तितकीशी.
बरं.
आता आम्ही एक पाच सहा जण जेवण वगैरे पर्यटकांना देतो.
हे तुम्हाला असं वाटतं का ट्रेनिंगची वगैरे गरज आहे, यांना मार्गदर्शन करण्याची गरज आहे?
तर मिळाली तर चांगलीच गोष्ट होईल.
बरं. शासन स्तरावर तुम्ही काय असा पाठपुरावा केला आहे का की बाबा,
नाही.
नाही नाही.
किंवा जे सांगतात की बाबा टुरिझम डेव्हलप झाला पाहिजे, की मतं मागायला लोकं येतात, तर त्याच्या संदर्भात काय परत त्यांना तुम्ही सांगत नाही की रोजगार हे वाढण्यासाठी वगैरे काय झालं पाहिजे?
तेवढ्यापुरतीच येतात ना ते लोक.
ते आता येतात त्याच टायमाला तेवढ्या.
आज झालं तरी इलेक्शन असेल त्याच टायमाला येणार, त्याच्यानंतर पाच वर्षे काय आमच्या आम्हाला तोंड दाखवत नाही.
कुठलेच राजकीय नेते येत नाहीत.
नाही नाही.
तुम्हाला असं म्हणायचं की राजकीय लोकांनी तुमच्या गावाकडे पूर्ण दुर्लक्षच केलेलं आहे.
दुर्लक्ष.
रोजगाराचं कसं काय तुमच्याकडे?
रोजगार काय, आता लोक कुठे घरं बांधतायत, याच्या मागे आम्ही आतापर्यंत हे दोन वर्ष झाली म्हणून तेवढीच, तर विशालगडावरती आम्ही मोली घेऊन जायची लाकडाची आणि ते विकायची. शंभर रुपयाला ती मोली असायची. ह्याच्या मागे पूर्वी आता शंभर झाली होती, त्याच्या अगोदर पन्नास, सत्तर, अगदी वीस रुपयापासून ना लोकांनी विकलेली आहे, पाच रुपयापासून.
बरं. दुसरा काय व्यवसायाचा इथे सोर्स?
दुसरं काय, आता आम्ही चार वर्ष चार वर्ष झाली हो दुग्ध व्यवसाय चालू केलेला आहे.
बरं. त्याला चांगला रिस्पॉन्स आहे, त्याला सबसिडी वगैरे मिळते व्यवस्थित?
हो हो. अजूनपर्यंत कशी आम्ही कोनगाव संस्थेला टाकत होतो आणि आता आम्ही स्वतंत्र केले.
बरं. कोण
आता दोन महिने झाले.
नाही, गाई गुरं घ्यायला एक गव्हर्नमेंटची सबसिडी मिळते, माहिती आहे का तुम्हाला? ती घेतली का कोणी?
नाही घेतली.
नाही
म्हणजे शासनाच्या एवढ्या योजना आहेत. आता तुमचं घर इथं आहे तर तुम्हाला सूर्य सोलर पंप मिळतो सबसिडीवर, तुम्हाला तळं खोदण्यासाठी पैसे मिळतात. म्हणजे इतक्या योजना आहेत की तुम्हाला व्यवसाय करायचा झाला तर तुम्ही दहा लाखाचं लोन काढलं तर व्याज सगळं गव्हर्नमेंट भरतो. अशा बऱ्याचशा योजना आहेत शासनाच्या. तर त्या योजना तुम्हाला जर त्याचा लाभ मिळाला तर तुम्ही घेऊ शकता का?
जे तयार होतील मला जा जागेचा थोडासा प्रॉब्लेम होतो, म्हणजे कसं सार्वजनिक असल्यामुळे जर मी घेतली तर दुसरा भाव विरोध करणार.
बरं. नाही, तो का विरोध करेल? तर त्यालासुद्धा फायदा होत असेल. समजा सगळ्याच भावांना फायदा कसा आहे, आपल्या कोकणातल्या लोकांना खेकडावरती सोडली पाहिजे जरा.
शेवटी कसं
बाबा मला मिळत आहेत तर माझा त्याचे दोन डोळे जाणार म्हणून आपला एक डोळा फोडून उपयोग नाही ना, त्याला पण मिळू दे ना. बरोबर आहे ना?
बरोबर.
जो समंजस असेल तो सोडेल, माझ्या भावाची परिस्थिती गरीब आहे नसेल त्याला पण त्याचा फायदा मिळेल. मग त्याला फायदा मिळेल म्हणून आपण करू नये असं होणार नाही ना. तसं त्यांनी पण मुंबईतला विचार केला. काय तुम्हाला काय वाटतं, मुंबईकरांनी काय विचार केला पाहिजे याबद्दल?
आता ते झाले तिकडे रूम वगैरे सगळे घेऊन आहेत तिकडे.
हं.
आता आम्ही आत्ता कसं काय जर भाव जे पहिले गेले ते तिकडे रूम वगैरे फर्स्टमध्ये घेऊन आहेत. आम्ही जे इथे आहेत ते काय वल्लभ पार्टीची जमी जागाच आतापर्यंत सांभाळतोय. ते येत आहेत शिमग्याला, गणपतीला येत आहेत ते लोक.
बरं. तुम्ही आता अ, गाईंचा व्यवसाय करता. साधारण गावात क- किती गाई आहेत तुमच्या माचाळमध्ये?
नाही, हे बंद आहे.
गाई थोड्या आहेत, म्हशी जास्त आहेत इथे.
किती आहेत साधारणतः?
गाई.